जेफ्री एप्स्टीनच्या फाईल्स जशा बाहेर आल्या तशा भारतामध्ये भलेही फार मोठे राजकीय भूकंप झालेले नाहीत, पण जगात सुरू झालेत. आणि मित्रांनो, या भूकंपामध्ये आपण दिवाळीमध्ये एखादी फटाक्याची, लवंगी फटाक्याची जशी माळ लावतो आणि तडतड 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 करत ती माळ फुटायला लागते आणि मग त्याच्यातनं असं दिसतं आपल्याला की एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक त्या माळेच्या कडीमध्ये असलेले जेवढे म्हणून जेवढे म्हणून ह्या लवंगी फटाक्याचे भाग आहेत ते फुटायला लागतात. आज जागतिक पातळीवरती नेमकं तसंच होताना दिसतं आहे. जेफ्री एप्स्टीनच्या फाईलनंतर जी काही राजीनाम्यांची मालिकाच सुरू झालेली आहे, तर त्या मालिकेमध्ये आणखी किती लोक येतील, किती धर्माचे लोक येतील आणि त्याचबरोबर ह्या सगळ्यांचा परिणाम मला जो दिसतो आहे तो श्री हरदीप सिंग पुरी जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांचा राजीनामा इतक्यात होणार नाही. श्री नरेंद्र मोदी सरकारचा एकूण कारभार बघता ते आपल्या मंत्र्याबद्दल अशी कुठेही प्रतिमा होऊ देणार नाहीत की जेफ्री एप्स्टीनच्या फाईलमुळं त्यांच्या मंत्र्याचा राजीनामा झाला. पण जहाँ आग होती है वहीं तो धुवा निकलता है. आणि त्यामुळं जेफ्री एप्स्टीनच्या फाईलचा नीट अभ्यास केल्यानंतर आज अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या वर्तमानपत्रांनी काय म्हटलंय ते बघितल्यानंतर, यू केमधल्या वर्तमानपत्रांनी काय म्हटलंय तिथल्या घडामोडी बघितल्यानंतर, किंवा मिडल ईस्टमध्ये जे काही झालं आहे त्याचा सगळ्याचा आढावा घेतल्यानंतर या सगळ्यांचे अपडेट्स मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. श्री राहुल गांधी यांचं कालचं जे भाषण आहे, परवाच्या दिवशीचं सभागृहातलं, ते संपूर्ण भाषण स्पेशली शेवटचा जो भाग आहे पाच सात मिनिटाचा, ज्याच्यामध्ये श्री अनिल अंबानी यांचं ते नाव घेत होते, हरदीप सिंग पुरी यांचं ते नाव घेत होते आणि त्यांनी एकूणच अर्थसंकल्पीय भाषणाची मांडणी करत असताना ती मांडणी अशी केली की देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या गळ्याभोवती कुणीतरी फास आवळलाय आणि त्यामुळं त्यांना यू एस बरोबरची जी डील आहे ज्याच्यात पाचशे अब्ज डॉलरचा आपण व्यापार करणार आहोत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताला त्यांनी पूर्ण तिलांजली दिली. हे मी राहुल गांधी यांच्या भाषणाचा संदर्भ देतो. सो मला ऑब्जेक्टिव्हली बघायला लागेल की या संदर्भामध्ये हरदीप सिंग पुरी यांचा जो मेल मी जो टॅग केला आहे त्या टॅगमध्ये have a fun असं जे म्हटलं आहे, तर एकतर हे जागतिक पातळीवरती उच्चभ्रू एलिट, काय तुम्ही एलाइट म्हणत असाल तर त्या वर्गातले हे भीषण वास्तव आहे की सत्तेसाठी स्पेशली अमेरिकेमध्ये जे काही हैदोस घातला आहे जेफ्री एप्स्टीन, साधा शिक्षक आहे होतो. त्या साध्या शिक्षकाचा I Q चांगला आहे, त्याला माहिती आहे की सत्तेच्या वर् वर्तुळात प्रवेश केल्यानंतर काय करायला लागतं. आणि तिथे त्याची एका उद्योजकाबरोबर भेट होते. त्या उद्योजकाच्या भेटीनंतर त्याला लक्षात येतं की सत्तेच्या वर्तुळात काय काय पुरवावं लागतं.
आणि अशा जेफ्री एप्स्टीनचा इमॅजिन करा की एखाद्या हाय प्रोफाईल जेलमध्ये जिथे सगळं बंद आहे, म्हणजे सगळं सेक्युरिटी फुल टाईट आहे, चिटपाखरू तिथं येत नाही आहे, सगळीकडे कॅमेऱ्याचा फोकस आहे, आणि अशा वेळेला जेफ्री एप्स्टीनच्या संदर्भामध्ये दोन हजार एकोणीसला दोन मिनिटासाठी कॅमेरे बंद होतात, गार्ड झोपी जातात अँड he died, जेलमध्ये असतात. सो अशा जेफ्री एप्स्टीनच्या ह्या दोन हजार एकोणीस नंतरच्या, ज्याला Epstein Files आपण म्हणतो, त्या फाईल्सचा पंडोरा बॉक्स आता उघडला आहे. आणि मी ज्यांची ज्यांची तुम्हाला नावं सांगेन आणि त्यांची काय माहिती, जागतिक वित्तीय संस्था, जगातल्या राजघराण्यातले संदर्भ, अमेरिकेच्या व्हाईट हाऊसचे संदर्भ, इतक्या हाय प्रोफाईल ठिकाणी असलेले सत्तेच्या उच्च उच्च वर्गातले हे लोक आता दिवाळीच्या लवंगी फटाक्यासारखे राजीनामा देत आहेत. So what will happen with Hardeep Singh Puri? आणि आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा संदर्भ कुठं आलाय? आणि असं म्हटलं जात आहे की डिजिटल इंडिया या सगळ्याचा संदर्भ सुद्धा जेफ्री एप्स्टीनला आधीच माहिती होता की काय? So let's check what is the fact. आणि खूप ऑब्जेक्टिव्हली मी ते बघतो, तुम्हाला माहिती आहे माझा कोणताही राजकीय अभिनिवेश नाही आहे. पत्रकाराचा एकच धर्म आहे आणि ते म्हणजे सत्याचा जवळ जाण्याचा प्रयत्न करणे आणि सत्य सांगण्याचा प्रयत्न करणे. कारण सत्याची परिभाषा प्रत्येक व्यक्तीनुसार, प्रत्येक राजकीय पक्षानुसार, त्याच्या विचारधारेनुसार वेगळी असू शकतो. Let's start with resignations. किती राजीनामे झाले बघा आत्तापर्यंत, म्हणजे दहा तीस जानेवारी ते आत्ता ह्या दहा अकरा फेब्रुवारीपर्यंत, आणि अगदी आत्ता अपडेट, कारण आज काँग्रेस पक्षानं जसं श्री राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीनं सभागृहामध्ये ह्या फाईल्सबद्दलचा उल्लेख करून देशाच्या पंतप्रधानांच्या बद्दल प्रश्न विचारले, हरदीप सिंग पुरीबद्दल प्रश्न विचारले, तसे आज काँग्रेस पक्षानं या संदर्भामध्ये दिल्लीत आंदोलनं केली. आणि बघा, पृथ्वीराज चव्हाणांना ह्याचं क्रेडिट देत नाही आहेत आपण, पण पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्रातले पहिले असे व्यक्ती की ज्यांनी even before any politician in India he raised such issue, Jeffrey Epstein file. मी त्यांचा इंटरव्ह्यू केला आणि त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की जेफ्री एप्स्टीन संदर्भामध्ये हे सरकार अडचणीत येईल ह्याचा पहिला अंदाज एका मराठी राज्यकर्त्यांनी, राजकारण्यांनी व्यक्त केला होता आणि ते होते Shri Prithviraj Chavan. So let's start. बघा, जगभरामध्ये आत्तापर्यंत आठ ते दहा प्रमुख लोकांचे राजीनामे झाले. आणि तुम्हाला आश्चर्य वाटू देऊ नका, जर ब्रिटनच्या पंतप्रधानांना सुद्धा जेफ्री एप्स्टीनच्या फाईलमुळे राजीनामा द्यावा लागला तर. ज्यांनी ज्यांनी राजीनामे दिले ते कोण लोक आहेत आज आजपर्यंतचे? बहुतेक सगळे व्यावसायिक आहेत, राजकारणी आहेत आणि डिप्लोमॅटिक क्षेत्रातले लोक आहेत. पहिला राजीनामा आहे कॅथी रुमलर, गोल्डमन सॅक्सची ती मुख्य ॲडव्होकेट आहे. एवढ्या मोठ्या वित्तीय संस्थेची जी चीफ लिगल ॲडवायझर आहे कॅथी, तिचा राजीनामा झाला आहे. ती माजी म्हणजे ती व्हाईट हाऊसची पूर्वीची लिगल काउन्सिलर आहे.
बाबरा बारा फेब्रुवारीला म्हणजे तिने आज राजीनामा दिला आहे. एप्स्टीनची ज जवळचे संबंध दाखवणारे ईमेल्स, ज्यात ती एफ जेफ्री एप्स्टीनला अंकल जेफ्री म्हणते. सो एका अंकल जेफ्री ह्या उल्लेखामुळं व्हाईट हाऊसची पूर्वीची लिगल ॲडवायझर आणि आज गोल्डमन सॅक्ससारख्या अत्यंत महत्त्वाच्या जागतिक कीर्तीच्या आर्थिक संस्थेशी जी व्यक्ती निगडीत आहे, she has to resign. Number दोन, सुलतान अहमद बिन सुलेमान. सुलतान अहमद बिन सुलेमान डी पी वर्ल्डचे सीईओ आणि चेअरमन आहेत यू ए ईचे. त्यांना तेरा फेब्रुवारीला, म्हणजे आपल्याकडच्या तेरा फेब्रुवारीला राजीनामा द्यावा लागला. एप्स्टीन बरोबर त्यांचे दशकभराचे ईमेल्स आहेत. सो आता तुम्हाला लक्षात आलं, तुम्ही कोणत्या धर्माच्या आहात, कोणत्या व्यवसायाशी निगडीत आहात, तुमची पॉलिटिकल आयडिओलॉजी काय, त्याच्याशी काही संबंध नाही जेफ्री एप्स्टीनचा. त्याचा संबंध आहे ते ह्युमन ट्रॅफिकिंगशी, त्याचा संबंध आहे सत्ता वर्तुळाशी, त्याचा संबंध आहे सत्तेच्या माध्यमातनं आपले सगळे संदर्भ घेऊन जोडण्याशी. त्या जेफ्री एप्स्टीननी यू ए ईचे जे आत्ताचे चेअरमन आहेत सुलतान अहमद बिन सुलेमान यांना अडचणीत आणलं. He has to resign. आज त्यांनी राजीनामा दिला. टॉर्चर व्हिडिओचा उल्लेख आहे या सुलतान अहमद बिन सुलेमानचा जेफ्री एप्स्टीन बरोबर दशकभराचे त्याचे ईमेल्स आहेत. त्यानंतर त्यानंतर तिसरा राजीनामा ब्रॅड कार्प, पॉल वेसी लॉ फर्मचे ते चेअरमन आहेत. अकरा फेब्रुवारीला त्यांनी राजीनामा दिलाय, परंतु ते पार्टनर म्हणून तिथे राहतील. एप्स्टीनशी संबंधित त्यांच्यावरती आरोप आहेत. पीटर मॅन्डलसन यू के लेबर पार्टीचे पी आर आहेत, माजी मंत्री आहेत. फेब्रुवारीच्या सुरुवातीला हाऊस ऑफ लॉर्ड्स आणि त्यांनी पार्टी पण सोडली. हाऊस ऑफ लॉर्ड्स सदस्यत्व पण सोडलं, पार्टी पण सोडली. एप्स्टीनला यू के सरकारची गोपनीय माहिती पुरवल्याचा आरोप आहे. सो मी तुम्हाला तेच म्हटलं, जहां आग होती वही धुआं निकलता है. आणि म्हणून हरदीप सिंग पुरीच्या फाईलच्या संदर्भामध्ये तुम्हाला ह्याला डॉट सगळे जोडून बघायला लागते. It's not easy की ज्या पद्धतीच्या भाषेचा प्रयोग हरदीप सिंग पुरी यांनी केला आहे आणि ते जे पृथ्वीराज चव्हाण म्हणत होते त्याप्रमाणे government is going to shake. लगेच प्रतिक्रिया देणार नाही सरकार, पण दिसतंय मला ते. त्याच्यानंतर आहे पीटर मॅन्डलसन, यू के लेबर पार्टीचे पी आर मी म्हणालो. मिरास्लो लेजॅक, स्लोवेकियाचे नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर, माजी U N general assembly president. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला राजीनामा राजीनामा दिला. एप्स्टीनशी संबंधित दोन हजार अठराचे जे ईमेल्स आहेत, ज्याच्यात महिला आणि डिप्लोमसीबद्दल हे गृहस्थ बोलले होते, राजीनामा द्यावा लागला. मोना जुल नॉर्वेची अँबॅसेडर टू जॉर्डन आहे आणि इराकची पण. म्हणजे ही मोना जी आहे ती नॉर्वेची जॉर्डनमधली आणि इराकमधली राजना ती अँबॅसेडर आहे, राजदूत आहे.
तिला राजीनामा द्यावा लागलेला आहे मोना ज्यूलला जूनला. एप्स्टीनने त्यांच्या मुलासाठी किंवा त्यांच्या मुलासाठी दहा दशलक्ष यू एस डॉलरची वसियत, वारसा, जेफ्री एप्स्टीननी दहा यू एस डॉलरची संपत्ती ह्या मोनाजच्या नावावरती केली होती. जॅक लँग फ्रान्सचे माजी कल्चर मिनिस्टर आहेत. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला अरब वर्ल्ड इन्स्टिट्यूटचे प्रमुख म्हणून त्यांनी राजीनामा दिला आहे. या गृहस्थाचा फाईल्समध्ये सहाशेपेक्षा अधिकच्या वेळेला उल्लेख आहे. आर्थिक त्यांचा तपास सुरू आहे. मॉर्गन मॅक्सवेनी यू के प्राईम मिनिस्टर स्टीर स्टर्मचे ते चीफ ऑफ स्टाफ आहेत. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला त्यांचा राजीनामा झाला आहे. मॅन्डल्सनला यू एस अँबेसेडर नेमण्याच्या सल्ल्याची त्यांच्यावरती जबाबदारी होती. अँड्र्यू माउंटबॅटन विंडसर, माजी प्रिन्स अँड्र्यू, त्यांचा पण राजीनामा झाला आहे. राजकीय राजीनामा नाही, पण दोन हजार पंचवीस सव्वीसच्या फाईल्सनंतर राजघराण्यातलं पद आणि घर त्यांना सोडावं लागले. यू केमध्ये फौजदारी तपास सुरू आहे. टॅलेंट एजन्सीचे संस्थापक आहेत कॅसी, त्यांच्यावरती आता दबाव दबाव आहे. Howard Lutnick U K commerce secretary आहेत. त्यांनी एप्स्टीनच्या आयलंडवरती थेट भेट दिल्याची कबुली केलेली आहे, पण व्हाईट हाऊसनं त्याचं समर्थन केलं. एकूण दहापेक्षा अधिक व्यक्तीवरती परिणाम आहे. प्रत्यक्षात नऊ जणांचे राजीनामे झालेले आहेत. हे राजीनामे मुख्यतः एप्स्टीनशी व्यावसायिक किंवा वैयक्तिक संबंध दाखवणाऱ्या ईमेल्स, भेटी किंवा दानामुळे आहेत. कोणत्याही प्रकरणात थेट गुन्हा सिद्ध झालेला नाही, पण सार्वजनिक दबाव आणि संस्थांच्या हितसंबंधामुळे हे राजीनामे झालेले आहेत. व्यावसायिक संबंध, बहुतेक ईमेल्स हे बिझनेस, नेटवर्किंग आणि सल्ल्याबाबत असे स्वरूपाचे आहेत. राजकीय प्रभाव, मॅन्डल्सनने यू के ट्रेड डॉक्युमेंट्स एप्स्टीनला दिले होते. आर्थिक आणि वैयक्तिक, जूलच्या प्रकरणात वसीयत, लँजवरती आर्थिक तपास वगैरे वगैरे. आणि मग मिस्टर ट्रम्प वगैरे ह्या सगळ्या मंडळीवरती खूप सारे असे आरोप झालेले आहेत आणि त्या आरोपाचं पुढं काय होईल हे प्रत्यक्षामध्ये जेव्हा राजीनामे होतील त्यानंतर आपल्याकडे. सो आपण आता भारतात येऊया. इतक्या सगळ्या हाय प्रोफाईल मंडळीचे राजीनामे झाल्यानंतर आता प्रश्न काय पडतो की हरदीप सिंग पुरी यांचा नेमका उल्लेख काय? आता हे व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर कोणतेही हिंदी भाषिक, कोणतेही इंग्रजी भाषिक तुम्हाला व्हिडिओ बघायची गरज नाही. आपल्या सोप्या मराठीमध्ये नीट अभ्यास करून मी ते तुम्हाला समजावून सांगतो. आणि आता तुमची एकच जबाबदारी, हे व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्राच्या घरोघरी जाऊ द्या. लोकांना सांगा की इथे तुम्हाला अगदी शांतपणे, व्यवस्थित, सोप्या मराठीत आपल्याला हे सगळं बघता येईल. कुठेही जाऊन कोणतंही सर्च करायची गरज नाही. आता हरदीप सिंग पुरी यांचे संपूर्ण तपशील. भारताचे पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस आणि हाऊसिंग अँड अर्बन अफेअर्स ते मंत्री आहेत. Epstein Files त्यांचा एकशे एकोणचाळीस वेळेला उल्लेख आलेला आहे. एकशे एकोणचाळीस वेळेला वेगवेगळ्या संदर्भामध्ये. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा दरम्यान एप्स्टीनशी ईमेल्स आणि तीन चार वेळेला भेटी झाल्या. कारण हरदीप सिंग पुरी हे इंटरनॅशनल पीस इन्स्टिट्यूशन, ज्याला I P I आपण म्हणतो, न्यूयॉर्कमध्ये येते, त्याचे ते मेंबर होते.
जिथे एप्स्टीनचा मित्र टर्ज लार्सन प्रमुख होता. ईमेल्स मुख्यत्वे लिंक्डइनचे संस्थापक रेड हॉफमनला भारतात गुंतवणुकीसाठी आमंत्रित करण्याबद्दल डिजिटल इंडियासाठी एप्स्टीननं हॉफमनची ओळख करून दिली होती. आता इथे जो राहुल गांधी आणि मंडळींचा आरोप आहे, digital India, make in India, याची सगळी माहिती प्रत्यक्षात ते भारतामध्ये रोल आउट व्हायच्या आधीच ह्या मंडळींना माहिती होती, असा तो आरोप आहे. सो गव्हर्नमेंट काय मिळालं ते पण मी तुम्हाला सांगेन. एप्स्टीनच्या दोन हजार आठच्या त्याला तो दोषी ठरवल्यानंतर, एप्स्टीनला दोन हजार आठमध्ये दोषी ठरवल्यानंतर अंडरेज महिलेशी सेक्स सॉलिटेशनच्या आरोपानंतर पुरींनी सांगितले की त्यांना एप्स्टीनच्या गुन्ह्याची माहिती नव्हती, फक्त व्यावसायिक भेटी होत्या. कोण कोण विश्वास ठेवेल? जेफ्री एप्स्टीन हा अमेरिकेचाच. Mister Puri was working there in New York. So तुम्हाला असं वाटतं का की आपण इतके बाळबोध आहोत की हरदीप सिंग पुरी जे सांगतायत की जेफ्री एप्स्टीनची मी तो दोन हजार आठला गुन्हेगार होता वगैरे, I was not aware, कोण त्यांच्यावरती विश्वास ठेवणार? मी फक्त वस्तुस्थिती सांगतोय, पण त्यांनी हा दावा केला. पुरी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यात त्यांनी म्हटले, पण त्याच्या आधी एप्स्टीननं पुरी यांच्या मुलींना, एप्स्टीननी हरदीप सिंग पुरी यांच्या मुलीला पुस्तकाच्या ऑटोग्राफ्ट कॉपीज पाठवल्या होत्या. पुरीने एप्स्टीनला फ्रेंड म्हटलंय आणि त्यांचा सल्ला मागितला होता. आणि पुरीने स्पष्ट केलंय की हे सगळे संबंध हे व्यावसायिक होते, एप्स्टीनच्या गुन्ह्याशी काही संबंध नाही. ते म्हणाले की मी राजीनामा देणार नाही, जरी टी एम सी आणि काँग्रेसने राजीनामा मागितला असला तरी. आणि राहुल गांधींनी त्यांचा संसदेत उल्लेख केला होता की हे सरकार कॉम्प्रोमाइज्ड आहे. पुरींनी राहुल गांधी यांच्या आरोपांना बेसलेस म्हटलंय. अद्याप ते मंत्री आहेत, कोणताही फौजदारी गुन्हा दाखल झालेला नाही. फाईल्समध्ये पुरींचा उल्लेख डी ओ जी डाटासेट ह्या नंबरच्या फाईलमध्ये आहे आणि इथे इतर ईमेल्समध्ये आहे. आणि अर्थात ह्या सगळ्या संदर्भामध्ये हरदीप सिंग पुरी आणि या सगळ्या डी ओ जीच्या फाईलमध्ये जवळपास नऊ हजार पाचशे पेजेस आहेत, नऊ हजार पाचशे. त्याच्यामध्ये हरदीप सिंग पुरी यांचा जो उल्लेख आहे की जे किती वेळेला भेटले, काय काय हे झाले. आता एक एक तुम्हाला रेफरन्स म्हणून सांगतो हरदीप सिंग पुरीच्या एका मेलमधला. पुरी काय म्हणतात? Dear Jeff, season's greetings. Please let me know when you are back from your exotic island. I would like to come across for a chat, apart from giving you some books to excite an interest in India. Fine. त्याच्यावरती एप्स्टीनचं उत्तर आहे, give me a shout when you are back and have a fun, not that you require encouragement from others for that. Exotic islands म्हणजे एप्स्टीनचं लिटल सेंट जेम्सचं आयलंड, जिथे त्याच्यावरती खूप टीका झाली होती. आणि have a fun असं जे म्हटलं आहे ते या संदर्भामध्ये. आणि जयदीप हरदीप सिंग पुरींचा दावा आहे की मी केवळ व्यावसायिक कारणासाठी भेटलो, सो त्याच्यामध्ये तुम्ही कुठेही ह्याचा गैरअर्थ काढू नका. आणि हे व्यावसायिक संबंध असतील आपण गृहीत धरलं तरीसुद्धा ते किती काळ्या स्वरूपाचे आहेत हे आपण म्हणूया. Fine, let's come to the Prime Minister of India, पंतप्रधान आपल्या देशाचे श्री नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी यांचा ह्या एप्स्टीन फाईलमध्ये चार ते पाच वेळेला उल्लेख आलेला आहे. मोदींचं नाव मोदी असं आहे. ते मुख्यत्वे एप्स्टीन आणि भारतीय उद्योगपती श्री अनिल अंबानी यांच्यातील संवादात आणि एप्स्टीनच्या ईमेलमध्ये आहे. एकोणतीस मार्च दोन हजार सतरा एप्स्टीननं अंबानीला मेसेज केलाय, Discussions re Israel strategy dominating Modi dates. Israel धोरणावर चर्चा, मोदीच्या तारखावर आम्ही त्यांचा प्रभाव टाकत आहोत. एकतीस मार्च दोन हजार सतरा अंबानीने एप्स्टीनला कळवलं की मोदी जुलैमध्ये इस्रायलला भेट देणार आहेत आणि ट्रॅक टू अनौपचारिक मुत्सद्देगिरीसाठी कोणाला ओळखता कसा प्रश्न विचारला. ट्रॅक टू म्हणजे ज्या वेळेला, ट्रॅक वन म्हणजे औपचारिक चर्चा, ट्रॅक टू म्हणजे ज्या वेळेला दोन अँबॅसेडर किंवा एखादी व्हिजिट होत असते त्यावेळेला पॅरलल काही चर्चा होत असतात, that is called track two. तिसरा, सहा जुलै दोन हजार सत सतराला एप्स्टीननं एका अज्ञात व्यक्तीला जॉबर वायला ईमेल लिहिला आहे. The Indian Prime Minister Modi took advice and danced and sang in Israel for the benefit of the U S president. They had meet a few weeks ago. It worked. भारतीय पंतप्रधान मोदींनी सल्ला घेतला आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या फायद्यासाठी ते इस्रायलमध्ये नाचले आणि गायले. ते इंग्रजी टर्म्समध्ये डान्स अँड सिंग आहे, ते तुम्हाला लक्षात येतं की ते त्यांच्या फायद्यासाठी नाचले वगैरे, म्हणजे त्यांच्या फायद्यासाठी ते काम करतोय. ते काही आठवड्यापूर्वी भेटले होते, ते यशस्वी झाले, ती टू सगळी यशस्वी झाली. नंबर चार, एकोणीस मे दोन हजार एकोणीस एप्स्टीननं स्टीव्ह बॅननला मेसेज केला, Modi sending someone to see me on Thurs, म्हणजे मोदी गुरुवारी, थर्सडे, मोदी गुरुवारी कोणाला तरी मला भेटायला पाठवणार आहेत. आता हे सगळे जे उल्लेख आहेत ते सगळे उल्लेख हे एप्स्टीननी स्वतः लिहिलेल्या मेलच्या संदर्भात. सो भारत सरकारचं असं म्हणणं आहे की एका दोषी असलेल्या गुन्हेगाराचे कचऱ्यात फेकून द्यावेत ह्या लायकीचे हे सगळे मेल आहेत. I completely agree with them, कारण नरेंद्र मोदी यांचा या सगळ्या संदर्भामध्ये कुठेही ज्या अत्यंत घाणेरड्या कारणासाठी जेफ्री एप्स्टीन पर परिचित आहे तिथे कुठेही नरेंद्र मोदी यांचा थेट उल्लेख नाही. हे तुम्हाला मान्य करायलाच लागेल जोपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या संदर्भामध्ये ऑब्जेक्टिव्ह माहिती येत नाही. पण जे देशाच्या स- सरकारची भूमिका आहे की एका दोषी ठरलेल्या गुन्हेगाराचं कचऱ्यात फेकून द्यावं असं स्टेटमेंट आहे, इथेच हरदीप सिंग पुरी अडकतात. कारण दोन हजार आठला हरदीप सिंग पुरींना माहिती आहे की दोन हजार आठमध्ये हा गुन्हेगार ठरला आहे, he was in jail, त्याच्यावरती पब्लिक आउटक्राय झाला की अरे इतक्या घाणेरड्या गुन्हेगाराला आपण सोडलं कसं. Then again he rearrested. Meanwhile एवढ्या सगळ्या वर्षामध्ये जो काही मधला काळ आहे त्या काळामध्ये हरदीप सिंग पुरी यांचे जेफ्री एप्स्टीन बरोबर संबंध आले. सो फायनली याच्यामध्ये असं मला दिसतं आहे की भारत सरकारचा जो प्रतिवाद आहे आणि कपिल सिब्बल वगैरे जी मंडळी म्हणतायत आणि आता जे काँग्रेस पक्षाचं म्हणणं आहे त्या म्हणण्याचा मथितार्थ आपण बघितला तर मला असं दिसतं आहे की हरदीप सिंग पुरी he was well aware about Mister Epstein आणि त्याच्यातनंच ह्या सगळ्या घडामोडी घडल्या. फक्त देशाच्या पंतप्रधानांच्या संदर्भातली कोणतीही अशी फाईल की जी त्यांना ते चुकीचं काम करतायत असं सुचवते ती दिसत नाही. इन्फ्लुएन्सरचा जो भाग आहे तो मला इथे दिसतोय आणि हरदीप सिंग पुरी यांचा जो संदर्भ आहे तो तर उघडपणे आहे. म्हणजे त्यांच्या मुलीला सही केलेली ऑटोबायोग्राफी पाठवणे इतका जेफ्री एप्स्टीन पुढे गेला होता, याचा अर्थ काय? ठीक आहे, बिझनेस डीलसाठी केलं असेल वगैरे वगैरे, पण एखाद्या दोषी गुन्हेगाराबरोबर तुमचे अशा पद्धतीचे संबंध आहेत हे तर दिसतंच आहे. सो हे आजचे अपडेट्स आहेत. असे अपडेट भविष्यात पण येतील. मी श्री पृथ्वीराज चव्हाण यांना विनंती केलेली आहे की त्यांचं ह्याबद्दलचं आकलन काय आहे ते महाराष्ट्राला एकदा सांगा. ते जेव्हा याबद्दल माझ्याशी बोलायला तयार होतील त्यावेळेला आम्ही लाईव्ह डिबेट करू आणि तुम्ही त्यावेळेला असणारच आहात. आता हे सगळं मी करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की कोणताही राजकीय अभिनिवेश माझा नाही, कोणताही व्यक्ती माझ्यासाठी फक्त पत्रकारितेच्या अँगलमधनं बघतोय आपण, आणि त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की हे व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्राच्या घरोघरी जाऊ द्या. लोकांना सांगा की तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि जगभरातले जेवढे मराठी भाषिक आहेत त्यांच्याकडे पण हे व्हिडिओ जाऊ द्या. का इतक्या ऑब्जेक्टिव्हली महाराष्ट्रात मराठी भाषेत जो मी प्रयत्न करतो आहे त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया मी पाहतच असतो. फक्त तुम्ही पाठराखण एवढीच करा की हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. थांबूया आपण इथे. Thank you so much.